नमस्कार युट्यूब मंडळी, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर इकडे आपण काढत होतो आता रील्स. रील्स काढता काढता आलेला आहे पाऊस. तर अर्चना गेली आहे बाहेर आणि मी मदतच केल्या आहे रील्स स्टॉप. तर बघू शकता इकडे आपण असं चादर वगैरे लावलं होतं रील्स काढण्यासाठी. आणि हे इकडं असे आपली रिंग लाईट आहे आणि लाईट आहे, रिंग लाईट आहे, लाईट आहे. दोन आयटमचे आहेत, एक मोठी लाईट आहे आणि एक रिंग लाईट आहे. म्हणजे चांगलं व्यवस्थित दिसतं. तुम्ही बघू शकता कसं दिसत असेल, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला तुम्हाला दाखवतो आता अर्चना. मोठी लाईट चालू झाली म्हणून चेहऱ्यावर जास्त लाईट आला होता. तर तुम्हाला दाखवत होता अर्चना आहे तिकडे त्या साईडला. तर चला बघू आपण अर्चना. आणि बाहेर खरंच पाऊस आलेला आहे, अर्चना आहे बाहेर. तर चला तुम्हाला दाखवतो आता अर्चना. तर बघू आपण आता अर्चना आहे बाहेर, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा. अर्चना पावसामध्ये पाऊस खरंच येतोय आमच्याकडे, बघू शकता इकडे चालू आहे पाऊस. तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस चालू आहे नक्कीच कमेंट करून सांगा. हे अर्चना इकडे बघा पाऊस यायला आणि रील्स काढत होतो आम्ही, तिने कपडे वगैरे घातले होते रील्स काढण्यासाठी. हे बघा
भिजले मी सगळे. आता मी पाईप काढत जाणार होते, नळावर पाणी आलंय. आता पाऊस यायला लागल्यानंतर काढते.
पाऊस यायला ना खरंच. तर खरंच तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस आलाय आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर पाऊस आलाय बाबा. हे बघा दिसतंय पाऊस क्लिअर खट, हे बघू शकताय.
दिसतंय.
हे बघा सगळा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे? पावसाच्या दिवसा नाही तरी पण पाऊस येतोय राव. काय बाबा एवढं सगळं सेटअप केलाय आम्ही, मधातच पाऊस आला आहे का?
पाऊस आला काय करायचं आपण?
काय करावं बाबा पावसाला. पावसाचं हे सगळं लावलं होतं आपण. हे बघा व्हिडिओ काढण्यासाठी, हे बघा हे ही रिंग लाईट आहे, हे लाईट आहे आणि इकडं अर्चना आहे आणि पाऊस आलाय मधातच
तर पावसामुळे आपले व्हिडिओ काढायचे स्टॉप झालेले आहेत, कारण बाहेर पाऊस चालू होता आणि मला काम पण करायचं होतं. म्हणलं चला थोडेसे व्हिडिओ काढू. पाऊस आल्यामुळे आपण व्हिडिओ काढले नाही. आणि आपला हा जो व्हिडिओ कोण कोण बघत आहे नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला.
पटापट. आणि याच्यावर आता नक्कीच आपले रोज ब्लॉग येत राहतील. माय किरण ब्लॉग्सला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा पटापट पटापट. माय किरण ब्लॉग्सला, माय किरण ब्लॉग्सवर सगळ्यांनी सपोर्ट करायचा, लाईक करायचा, कमेंट करायचं. तिकडे बसले आम्ही प्रज्ञा दादू तिकडे बसलेले आहेत आणि इकडे अर्चना. अर्चना मस्तपैकी तयार झाली होती राव. आमचं रील्स काढायचा सगळा लोचा झाला पावसात मधातच आला. आता काय करावं, सगळे कपडे भिजलेत आमच्या, तुम्ही बघितले असतील.
चला जाऊ द्या, नेक्स्ट टाइम व्हिडिओ काढू आपण.
तर चला आजचा आपला छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. इकडं अर्चना, ती तिकडं प्रज्ञा आणि आणि हे बघा हे इकडं हे आपला दादू, ती तिकडं ते आदू, हे पण आले तिकडं.
आम्ही मध्ये व्हिडिओच काढायला.
आणि हे इकडं अर्चना आहे.
हाय सर्वांना, इकडे आहे मी.
हा आला मधातच पाऊस.
चला लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आल्यामुळे आपले व्हिडिओ काढण्यात नाही आले, सॉरी सर्वांना. नेक्स्ट टाइम नक्कीच आपण व्हिडिओ काढू. हा व्हिडिओ कोण बघत असेल त्यांनी पटकन लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.